नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत मोरावळा. तर त्यासाठी एक पातेलं घेतलं आहे आणि पातेल्यामध्ये अर्ध पातेल्यापेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर आता आपण ही जाळी ठेवूया. जाळी ठेवल्यानंतर आपण त्यावर असे हे आवळे ठेवून घेऊया. खूप साधी सोपी अशी पद्धत आहे आणि मी तुम्हाला कमीत कमीत वेळामध्ये दाखवणार आहे. तर आता हे आवळे असे सेट करून घेऊया. आवळे जाळीमध्ये ठेवले की आपण गॅस ऑन करूया आणि ह्यावर एक झाकण ठेवूया आणि हे आवळे चांगले वाफवून घेऊया. इतके वाफवायचे आहेत की आवळ्याच्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या झाल्या पाहिजेत, इतके त्यांना वाफवायचे आहेत. तर आता आपण हे वाफवायला ठेवूया. तर आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ पावडर पसरून घेऊया आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया, म्हणजे गूळ वितळायला लागेल आणि त्यातच आपण हे लगेच आवळे घालून घेऊया. आवळे घालून झाल्यानंतर गॅस ऑन केल्यामुळे गूळ वितळलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि या वितळलेल्या गुळामध्येच आपल्याला आवळे मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅस आता मी मंद आचेवर करते, कारण गूळ करपून द्यायचं नाहीये. अर्धा किलो आवळ्यांसाठी मी पाव किलो गूळ घेतलेला आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकताय गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आवळे आपण त्याच्यात घातलेले आहेत. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. मीठ घातल्यानंतर झाकण देऊन पंधरा ते वीस मिनिटं हे आवळे शिजवून घेते. पंधरा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता आवळे आपण उलटून पालटून घेऊया. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आवळ्यांचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. तर आवळे शिजलेत की नाही ते कसे समजावे, तर असे आवळ्याला एक चकाकी येते, त्यानंतर समजावे आवळे शिजलेले आहेत. त्याचा जो कलर आहे तो चेंज होतो. तर आता आवळे शिजलेले आहेत. जास्त वेळ शिजू नये, पाक कडक होतो आणि आवळे कडक होतात. तर आता मी ह्यामध्ये दोन ते तीन वेलची घेतलेली आहेत, त्या टेचून अख्ख्याच घालणार आहे. त्याची सालंसुद्धा त्याच्यात घालणार आहे. तर वेलची घालून झालेली आहे. मस्त एक दोन मिनटं गॅसवर ठेवूया. एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घेऊया आणि हा मोरावळा गार करायला ठेवूया. मोरावळे आपण काचेच्या बरणीमध्ये भरून घेऊया.
बरणी स्वच्छ धुवून घेऊन ती उन्हात वाळवून घ्यायची आहे. तिच्यात अजिबात ओलसरपणा नको आहे. कटकटीत सुकलेली बरणी घ्यायची आहे. जर बरणी ओली असेल तर मोरावळ्याला बुरशी लागते, म्हणून बरणी व्यवस्थित सुकलेली हवी. हा मोरावळा गूळ घालून केल्याने खूप आरोग्यदायी आहे आणि औषधी देखील आहे. याच्यात आपण साखरेचा वापर नाही केलेला, त्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी सुद्धा हा मोरावळा खाल्ला तरी खूप चांगला आहे. आणि आवळ्यामध्ये खूप सारं विटॅमिन सी असतं, तर हिवाळ्यामध्ये सर्दी, पडसं किंवा हाडांचे काही रोग असतील किंवा हाडांची जी काही दुखणी असतील तर त्यापासून बरं वाटतं. तर ह्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स, मिनरल्स असतात, त्यामुळे शरीराची झीज देखील भरून निघते. तर मोरावळा नक्की सकाळी उठल्यानंतर एक आवळा खाल्ला तर आपल्या केसांसाठी, त्वचेसाठी खूप चांगलं आहे. तर तर हा मोरावळा मी हा बरणीमध्ये भरून घेतला आहे आणि ही बरणी आता मी थंड करायला ठेवते. पूर्णपणे गार झाल्याशिवाय बरणीला झाकण लावू नये. आता हा मोरावळा गार झालेला आहे, अजिबात हाताला गरम लागत नाहीये. तर आपण ह्या मोरावळ्याला आता झाकण लावून घेऊया. आणि तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल की मोरावळा खराब होऊ शकतो तर तर एका बॉलमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये ही बरणी ठेवावी, म्हणजे अजिबात उष्णता वाढत नाही. आणि थंडीचे दिवस असल्याकारणाने टेम्परेचर खूप कमी असतं आणि या उपर तुम्हाला वाटत असेल खराब होईल तर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर आता मी ह्या पाण्याच्या बॉलमध्ये ठेवला आहे, म्हणजे अस जे काही थोडीशी उष्णता असेल ती सुद्धा निघून जाईल. झाकण थोडंसं मी सैल लावलेलं आहे, हे बघा, असं घट्ट लावायचं नाही, म्हणजे जी काही वाफ वगैरे असेल ते निघून जाईल. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला घट्ट झाकण लावून ठेवू शकता. बाहेर सुद्धा हा मोरावळा चांगला दोन ते तीन महिने राहतो. जर तुम्हाला चार पाच महिने टिकवायचा असेल तरी सुद्धा याला काहीही होत नाही. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मोरावळा तयार झालेला आहे आणि हा गुळातला मोरावळा खूप औषधी आहे. रोज सकाळी एक खाल्ल्याने तुम्हाला खूप चांगला आहे, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.